नमस्कार, तेज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या नगरपंचायती आणि नगर परिषद अशा निवडणुका लागल्या आहेत. रायगड जिल्ह्यामधील महाड नगरपालिकेमध्ये देखील या ठिकाणी निवडणुका लागलेल्या आहेत आणि या ठिकाणी जर पाहायला गेला तर महाड शहर हे रायगड छत्रपती शिवरायांच्या राजधानीतील शहर मानलं जातं आणि या ठिकाणी या नगरपालिकेला अतिशय महत्त्व असं प्राप्त होतं. या नगरपालिकेत जर पाहायला गेला तर गेले अनेक वर्ष काँग्रेसची एका ती सत्ता होती, त्यानंतर शिवसेना देखील इथे या ठिकाणी तुल्यबल असा पक्ष होता. आता जर पाहायला गेलात निवडणुका लागल्या आहेत आणि या ठिकाणी शिवसेना विरुद्ध भाजपा आणि राष्ट्रवादीची युती अशी लढत होत असतानाच या ठिकाणी महायुतीच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेनेने या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरलाय. त्याच पद्धतीने त्यांच्या महाविकास आघाडीने नगरसेवक देखील या ठिकाणी उभे केलेत आणि याच संदर्भात भविष्यात जे निवड दोन तारखेला निवडणुका होत आहेत, मतदान होत आहे, याच्या सामोरे जाताना महाड नगरपालिकेसाठी जे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एकमेव नेते जे त्यांनी स्वतःच्या घरासमोर देखील राहिलं आहे, लाव बॅनर लावलेला आहे की एकनिष्ठ असा, आणि त्या एकनिष्ठ असे उमेदवार जे महानगर परिषदेमध्ये नगर नगरपाल नगरसेवक आणि विरोधी पक्षनेत्याचं पद देखील भूषवलं आहे, त्यांच्यासमोर आपण बातचीत करूया की नेमकं महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण कसे मतदारांशी सामोरे जाणार आहात. चेतनजी, काय सांगाल नेमकं आज महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावरती आहेत, दोन तारखेला मतदान होत आहे, अशा परिस्थितीत आपण मतदारांशी कोणतं विजन घेऊन जात आहे?
नमस्कार. खऱ्या अर्थाने या निवडणुकीत उतरण्याचं एकच उद्दिष्ट होतं की या महाड शहराचा सर्वांगीण विकास. महाड शहराकडे जर बघितलं गेलं तर एक मोठा इतिहास आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन झालेली भूमी म्हणून ओळखली जाते, क्रांतीभूमी म्हणून ओळखली जाते. त्यानंतर नानासाहेब पुरोहित असतील, स्वर्गीय अण्णासाहेब सावंत असतील, स्वर्गीय प्रभाकरजी मोरे असतील, स्वर्गीय माणिकराव जगताप असतील, ह्या सर्व मंडळींनी ह्या शहराला एक योगदान दिले आणि हे जे योगदान दिले त्याचं कुठेतरी जतन करणं गरजेचं आहे. पण अलीकडच्या काळामध्ये या बाकीच्या राजकारण्यांना याचा विसर पडला आहे. फक्त सत्तेसाठी मला ही महानगरपालिका पाहिजे या हेतूने बाकीचे पक्ष रिंगणात उतरलेत, एवढंच मी सांगेन. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मला ह्या निवडणुकीमध्ये महाडच्या जनतेनेच उतरवलेलं आहे की आमचे महत्त्वाचे प्रश्न असतील, छोटे जेव्हा मोठे मूलभूत प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी खऱ्या अर्थाने जर आम्हाला गरज असेल तर तिसरा पर्याय म्हणून त्यांनी महाविकास आघाडीचा हा चेहरा सर्वांनी पसंत केलेला आहे.
जर आपण आता बोलताना बोलून गेलात की महाविकास या महाड शहरासाठी योगदान अनेक नेत्यांचं योगदान आहे, यामध्ये स्वर्गीय माणिकराव जगतापांचं नाव देखील घेतलं, मात्र आज त्या काँग्रेसमध्ये असताना त्यावेळेस जो जतन झाला, आज त्यांनी युती केली, राष्ट्रवादी बरोबर गेले, याच्याकडे कसं बघताय? आज त्यांच्याच पक्षातून राष्ट्रवादीकडे गेल्यामुळे त्यांचा उमेदवार हा राष्ट्रवादीचा उमेदवार असेल, या गोष्टीकडे कसं बघताय?
आज तसं जर बघायला गेलो तर निवडणूक लढणारे जे दोन पक्ष आहेत त्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि हे असं असताना लोकांना त्यांच्याकडनं तशी काही अपेक्षा उरली नाही. जे कोण नेतृत्व करतायत त्यांच्यामध्ये कोणी खासदार दहा वर्ष आहेत, कोणी मंत्री पंधरा वर्ष आहेत. मग अशामध्ये जर महाड शहराचा विकास करू शकले नसतील, आज या महाड शहरामध्ये शिवभक्त येतात, त्यांना साधी राहण्याची व्यवस्था नाही आहे. त्यानंतर बघायला गेलं तर आंबेडकरी अनुयायी येतात, त्यांना कुठेही राहण्याची व्यवस्था होत नाही. म्हणजे अशा अनेक गैरसोयी आहेत. त्यानंतर महाडच्या नागरिकांकडे जर बघायला गेलो तर जे मूलभूत प्रश्न आहेत, या महाड शहरात एंट्री करणारे रस्ते असतील, त्यानंतर पाण्याचा प्रश्न असतील, अजून अनेक अनेक प्रश्न असे जनतेच्या डोळ्यासमोर आहेत की ते अजूनही सुटले नाहीत. मग लोकांनी यांच्याकडे अपेक्षा का करावी? त्यानंतर स्वर्गीय माणिकराव जगताप यांनी ज्या पद्धतीने शहराला विकासाचा एक चेहरा दिला होता, राजकारणाच्या पलीकडे जाऊन दिला होता, पण आज तो चेहरा त्यांच्या कुटुंबाने म्हणा किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठेवला का? पण आज ज्या कुटुंबाने ज्यांचा हात पकडलाय तर ते त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांना पण पसंत नाही पडलं. त्यांनी अनेकांनी आपलं घरी बसणं जरी पसंत केलं किंवा दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामुळं खऱ्या अर्थाने माणिकरावांच्या विचारांना तिलांजली दिल्यासारखं हे चित्र सगळं आहे. ते जर कदाचित तिथं असते तर त्यांना ह्या गोष्टी पसंत पडल्या नसत्या, एवढंच या निमित्ताने मी सांगेन.
पण त्यांनी जो महा नगरपालिकेची जी इमारत माणिकराव स्वर्गीय माणिकराव जगताप जेव्हा हयात असताना ही नगरपालिकेचं जे बिल्डिंग बांधले, इमारत बांधले, हाच बिल्डिंगचा मुद्दा घेऊन आता ते जनतेसमोर जात आहेत.
आता तसं बघायला गेले तर विरोधाला विरोध म्हणून अनेक मुद्दे येऊ शकतात. इमारत हा विषय जर घेतला गेला तर ते त्यांचं एक स्वप्न होतं की महानगरपालिका एक मोठी इमारत, प्रशासकीय इमारत असायला पाहिजे म्हणून, आणि त्यांनी ती पूर्ण केली. पण आता त्याचं पुढचं जतन असेल किंवा पुढच्या काही गोष्टी असतील किंवा कोण म्हणेल की त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, तर त्यांचेच नगरसेवक होते ना तिथं मिटिंगला, ज्या सर्वसाधारण सभा होत होत्या, ज्या मिटिंगमध्ये त्या खर्चाला मंजुरी भेटत होती, जे आता त्यांचे नगरसेवक दुसऱ्या पक्षामध्ये गेलेत तेही सांगतील की ते योग्य होतं, अयोग्य होतं. अशा अनेक छोटे मोठे प्रश्न खऱ्या अर्थाने होत आहेत. मला एवढंच सांगेन या निमित्ताने की स्वर्गीय प्रभाकरजी मोरे असतील, जे स्वर्गीय माणिकरावजी जगताप असतील, ह्यांनी शहराच्या विकासामध्ये खऱ्या अर्थाने योगदान दिलं आणि त्यांच्या जोडीला स्वर्गीय अण्णासाहेब सावंत यांनी जो शहराचा चेहरा मोहरा जो बदलला, यांचं योगदान विसरण्यासारखं नाही, एवढंच मी या यांनी सांगेन तुम्हाला.
मंत्री भरत शेठ गोगावले यांनी या मतदारसंघाचं जवळपास पंधरा वर्ष प्रतिनिधित्व केलं आणि आता आता पुढील याच्यामध्ये मंत्रिपदावरती आहेत ते, तर जवळपास वीस वर्षाचं राजकारण हे त्यांना मिळालेलं आहे. आणि अशा वेळेस त्यांनी रायगड महानगर परिषदेमध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी आणलाय असं ते सांगतायत आणि ही महानगर परिषद आमच्या ताब्यात द्यावी असं सांगतायत, याच्याकडे कसं बघताय?
खरं तर लोकांच्यातून ज्या प्रतिक्रिया येत आहेत की मधल्या काळामध्ये प्रशासकीय राजवट लागू झाल्यानंतर अनेक बोर्ड पाहायला भेटले की एवढ्या कोटीचा विकास निधी आणला, तेवढ्या कोटीचा विकास निधी आणला, पण खरंच महाड शहरामध्ये तो विकास दिसतोय का? अनेक कामं अर्धवट अवस्थेत आहेत, अनेक कामांना निधी नाही आहे. त्यांना वर्क ऑर्डर जरूर दिली आहेत पण त्याचा पुढचा निधी न आल्यामुळं कंत्राटदारांनी ते कामं अर्धवट सोडलेली आहेत, त्याच्यामुळं कामं ही निकृष्ट दर्जाची झालीत. आणि जर एखादं काम पूर्ण केलं असेल तर ते काम त्यांच्या कार्यकर्त्यांनी जनतेपर्यंत पोहोचवलं का? तर त्यांचे कार्यकर्ते त्याच्यामध्ये अत्यंत कुचकामी पडलेले आहेत, हे माझं स्पष्ट मत आहे. आणि राहिला निधीचा प्रश्न, जर निधी जर एवढा तुम्ही जर आणला असाल तर त्या कार्यक्रमाची भूमिपूजन ही काळोखात का केली गेली? ही फक्त पक्षाच्या लेवलला का केली गेली? शासकीय प्रशासकीय लोकांना किंवा महाडकर जनतेला बोलून का नाही केली गेली? आपल्या एका झेंड्याखाली का केली गेली? हा प्रश्न खऱ्या अर्थाने महाडकरांना उपस्थित आहे.
दुसरा प्रश्न जर या ठिकाणी बघायला गेला तर महाड नगरपालिकेमध्ये जे आता तुम आपल्या समोर जे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत, पाच एकंदरीत नगराध्यक्ष पदासाठी आपणास धरून आहेत, यातील दोन जे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत हे एक नगराध्यक्षपद भूषवलेले एक दिवसाचे सुदेश कलमकर म्हणून आहेत, तर सुनील कविस्कर हे देखील तुल्यबल आणि जवळपास तीस ते पस्तीस वर्ष या महाडच्या नगर नगर परिषदेमध्ये त्यांनी काम केलंय आणि ते पुन्हा नगराध्यक्ष पदासाठी सामोरे जात आहेत. याकडे कसं बघताय?
खरं तर निवडणुकीला सामोरं जाताना आपण जनतेच्या लोकांच्या दारात जातो. लोक आपल्याला एक प्रश्न विचारतात की तुमची निशाणी कोणती? आम्ही ठामपणे सांगतो की आमची निशाणी काय आहे, पण काही जणांना स्वतःच्या निशाण्या दर वर्षाला बदलण्याची जी सवय झाली त्यांना जनता स्वीकारणार नाही. आणि राहिला प्रश्न की हे दोन ज्यांचं कॅम्पेनिंग कोणी खासदार करतायत, कोणी मंत्री करतायत, पण आज माझं कॅम्पेनिंग ही फक्त जनता करते, त्याच्यामुळं तिथंच माझा विजय हा निश्चित झालेला आहे.
या ठिकाणी जर आपण पाहायला गेला तर महाड शहराचा जो विकास होतोय किंवा महाड शहर आज भविष्यात आपण महाड शहराच्या विकासासाठी कशा पद्धतीने सामोरे जाणार आहात? आपल्याला जर जनतेने निवडून दिलं, देईलच समजा, आपली तेवढा विश्वास आहे आपल्याकडं आणि त्याचा जनता नक्कीच विचार करेल, तर ज्या वेळेस आपण निवडून या नगर नगरपालिकेवरती नगराध्यक्ष पदावरती जाल त्यावेळेस आपल्यासमोर कोणते मुद्दे असतील आणि आपण नेमकं कशा पद्धतीने महाडला विजन देणार आहात?
खरं तर महानगरपालिकेचा नगराध्यक्ष म्हणून मला जर जबाबदारी ह्या जनतेने दिली, मतदारांनी दिली, तर त्यांचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यासाठी त्यांना कुठेही भांडावं लागणार नाही, कुठेही अर्ज करावे लागणार नाही, पाठपुरावा करणार नाही, तर ती माझे कर्तव्य म्हणून ते पहिले सर्वप्रथम सोडवीन. त्याच्यानंतर आज महाड शहरामध्ये जे व्यापारीकरणाचा जो मोठा प्रश्न तयार झाला आहे की व्यापारी पेठ जर दिवसेंदिवस बघायला गेलो तर एकदम शांत थंड होत चालली, तर ती व्यापारी पेठ पर्यटनाचा दर्जा जो दिलाय महाड शहराला त्याच्या अनुषंगाने कशी विकसित होऊ शकते ह्याच्याकडे मी खऱ्या अर्थाने बारकाईने लक्ष देणार आहे. त्यानंतर बाहेरचे लोक इथं येतात शहरामध्ये, त्याच्यामुळे ह्या आपल्या स्थानिक लोकांचा रोजगार बुडतो, त्याच्याकडे प्रामुख्याने लक्ष देणार आहे. शहरातली काही तरुण मंडळी ह्या महाड एम I D C सारख्या कंपन्यांमध्ये कामाला जातात, पण अनेक वर्ष ते कॉन्ट्रॅक्टमध्ये आहेत, त्यांना थर्ड पार्टीमध्ये घेतलं जातं पण त्यांना परमनंट केलं जात नाही. का? तर ते महाड शहरातले आहेत आणि त्यांच्या एम I D सीच्या आजूबाजूच्या काही गावं असतील त्यांना मात्र राजकीय दृष्टिकोनातून परमनंट केलं जातं. तर खऱ्या अर्थाने ही लढाई मी ह्या माझ्या तरुणांसाठी लढणार आहे. त्याचबरोबर महाड शहरासाठी अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत की त्याच्यामध्ये बाहेरून येणारे पर्यटक असतील त्यांच्या पार्किंगची व्यवस्था नसेल किंवा महाड शहरातील लोकांच्या ह्याच्यात वाहतूक कोंडी असेल, त्याच्यानंतर ही नगरपालिका जी करावर चालते त्या कर खात्यामध्ये घरपट्टी विभागामध्ये नळपट्टी विभागामध्ये महाडकरांचे अनेक प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित आहेत, ते सोडवण्यासाठी मी खऱ्या अर्थाने प्रयत्न करणार आहे.
करतात सगळ्या गोष्टी नक्कीच या आपल्या चांगल्या आहेत, मात्र आपल्याला जनता स्वीकारेल असा ठाम आपल्याला विश्वास मिळतोय का?
नक्कीच, कारण मी जनतेमध्ये जात असताना त्यांच्यासमोर विजन घेऊन जात आहे. मी खोटी आश्वासनं किंवा माझ्या मागे कोण आहे हे दाखवण्याचा खोटा आभासही तयार करत नाही आहे किंवा जनतेने एखादी विषय माझ्याजवळ मांडला तर मला ह्याला विचारून सांगायचं आहे किंवा त्याला विचारून सांगायचं आहे असा विषय न घेता मी एक निर्णयक्षम उमेदवार म्हणून लोकांकडे जातोय आणि लोकांना एक माहिती आहे की हे जर उद्या नगराध्यक्ष झाले तर कोणाच्या बंगल्याखाली यांना तासनतास उभं न राहता हा सहज उपलब्ध होणारा आणि ओळख दाखवणारा आपला नगराध्यक्ष असेल, हे लोकांकडून येणारं माझ्यासाठी सगळ्यात मोठं असं यश आहे.
तर हे होते महाविकास आघाडीचे महाड नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चेतन उर्फ बंटी पोटफोडे यांनी महाड नगर परिषदेमध्ये नगर नगरसेवक ते न विरोधी पक्ष नेत्यापर्यंत आपली जी कारकीर्द सांभाळलेली आहे आणि याचाच फायदा ते जनतेला करून देतील असा त्यांनी दाट विश्वास व्यक्त केला आहे. त्यामुळे या ठिकाणी पुढच्या भविष्यात आपणाला तेज मराठी मार्फत आपण नगर महाडचे नगराध्यक्ष व्हावेत अशा आम्ही शुभेच्छा देतो.
धन्यवाद.